नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गावातील सोनार गल्ली येथील श्रीराम मंदिरातून रामाच्या पादुकांसह मंदिरातील दानपेटी चोरणारा आरोपी नगर तालुका पोलिसांच्या पथकाने 24 तासांच्या आत पकडला. महादेव बाळू माळी, राहणार चिचोंडी पाटील, तालुका नगर असे पकडलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून चोरलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना तात्काळ तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या दृष्टीने तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते यांनी स्वतः पथकासह गावातील सर्व सीसीटीव्ही पाहून 24 तासाच्या आत आरोपी निष्पन्न करून महादेव बाळू माळी, राहणार चिचोंडी पाटील याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे कसून चौकशी करत चोरीस गेलेला पादुका, दानपेटी आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, पोलीस अंमलदार शैलेश सरोदे, सोमनाथ वडणे, शिवाजी खरात यांच्या पथकाने केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.